लेक म्हणे मायले, सून म्हणे सासूले. लेक म्हणे मायले, सून म्हणे सासूले, चाल ना व माय थोडं स्वतःसाठी जगू. चाल ना व माय थोडं स्वतःसाठी जगू. खूप झालं घरदार, लय सांभाळले लेकरं, त्यायले आता पंख फुटले, उडून गेले पाखरं. थांब आता जरासी, नको एवढी तगू. चाल ना व माय थोडं स्वतःसाठी जगू. घर घर करता करता तू आता झिजली, तुले सगळे आपले, पण तू कोणाले दिसली. जरा पाय स्वतःकडे, याले त्याले नको बघू. चाल न व माय थोडं स्वतःसाठी जगू. म्हणे शहरात आपल्यासाठी महिला दिवस असते. एक दिवस मोठाल्या बाता, मग कोण पुसते? इथं भाकरी भाजता भाजता डोळे झाले अधू. चाल न व माय थोडं स्वतःसाठी जगू. म्हणे बाईच्या जातीनं अमुक अमुक करावं, गांजून गांजून जीवाले कुढत कुढत जगावं. दुसऱ्यानं कसंही वागावं, सारे नियम आपल्याले लागू. चाल न व माय थोडं स्वतःसाठी जगू. चाल न व माय थोडं स्वतःसाठी जगू. माझ्या आया बहिणींनो, स्वतःला थोडं बघत जा. सर्वांना जगवता जगवता स्वतः पण जगत जा. जबाबदाऱ्या बाजूला ठेवून कधीतरी हसत जा. मग वळूनी बघता वाटेल वाट नाही चुकली. थोडं का होईना पण स्वतःसाठी जगली. थोडं का होईना पण स्वतःसाठी जगली. थोडं का होईना पण स्वतःसाठी जगली. सर्व महिलांना महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हसत राहा, आनंदी राहा. लेक म्हणे मायले.